अज्ञात पिकअप वाहनाच्या धडकेत वाडीच्या बळीराजाचा दुर्दैवी मृत्यू. आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी सकाळी शेतात जाण्यासाठी निघाले असता वाडी येथील प्रगतिशील शेतकरी एकनाथ गोरख पाटील वय एक्कावन्न यांना वाडीहून शिरपूरकडे भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात शेतकरी एकनाथ पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले आणखी एक जण किरकोळ जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व पाटील यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात नेले. मात्र तेव्हा डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अपघाताची बातमी कळताच रुग्णालयात आणि गावात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. वाडी येथील या प्रगतिशील शेतकऱ्याच्या अकस्मात मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. या परिसरातून जास्त प्रमाणात मजूर बसवून मजुरांच्या वाहतूक करणाऱ्या पिकअप गाड्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.